नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Kadapgaon taluka Akkalkot station road येथील व्यापारी गाड्याला अचानक रात्री लागलेल्या आगीत 4 लाखाचे साहित्य जळून खाक झाले आहे. ही घटना 27 मार्च रोजी रात्री 12:30 वाजता घडली आहे. याबाबत महसूल विभागाचे तलाठी यांनी पंचनामा करून अहवाल सादर केला आहे. अधिक माहिती अशी की बुधवार 27 मार्च रोजी रात्री 12:30 वाजता अचानक लागलेल्या आगीत अंबादास सिद्धराम दळवी यांच्या इस्त्री दुकानातील ग्राहकांचे पॅन्ट, शर्ट, साड्या, सूट यासह फर्निचर, काचेचे कपाट, खुर्ची, पत्राशेड वगैरे जळून खाक झाले. ही आग अचानकपणे लागलेली नसून कोणीतरी लावली आहे. यामध्ये सगळ्यांचे मिळून 4 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. तलाठी यांनी पंचनामा केला असून पोलिसांनी याबाबत चौकशी करून संबंधितावर योग्य कारवाई करावी. शहा यांच्या general store, theatre, furniture, cold drinks असे लागलेल्या आगीत फ्रीज, लॅपटॉप मिळून 2,77,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. रोहित दत्तू भालेराव यांचे CST centre जळून खाक झाले आहे. यामध्ये प्रिंटर, मिक्सर, टेबल, प्लास्टिक वस्तू असे 19,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. याबरोबर सचिन लक्ष्मण राठोड यांचे पानशॉप जळून 20,000चे नुकसान झाले आहे. असे एकाच रात्री एकाच वेळी सलग 4 दुकाने, पत्राशेड, त्यामधील साहित्य जळून 4 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. याबाबत दक्षिण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. तलाठी श्रीशैल हिरेमठ यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. पंचनाम्यात प्रसंगी जाफर मुला, श्रीकांत चव्हाण या पंचाबरोबर कोतवाल प्रदीप शिवशरण उपस्थित होते.
आम्हाला कॉल आल्याबरोबर आम्ही इथे धावतच आलो आणि आम्ही बघितल्यावर आमचे सर्व दुकान, इस्त्री दुकान व टपरी आणि इथे तसेच इथं आमचे किराणा दुकान म्हणजेच सगळे जळालं होते आणि आम्ही पाणी वगैरे घालून सगळं विझवलो. तरी आमच्यावर खूपच मोठा अन्याय झाला आहे. जे कोणी केलं आहे त्याला कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी विनंती.
आज या ठिकाणी अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथे मी आलो असताना आमचे वंचित बहुजन आघाडीचे क्रियाशील सभासद असलेले व कार्यकर्ते आमचे पाटील यांच्या फोनवरून मला कळालं की अक्कलकोट या ठिकाणी स्टेशन येथे काल रात्री काही समाजकंटकांनी या ठिकाणी आले होते. येऊन रात्री या ठिकाणी बरेच काही लोकांना मारहाण करून, दंगामस्ती करून आणि पाटील याचा दुकानाला पेट्रोल टाकून जाळ लावण्यात आलेला आहे. त्या संदर्भात मी या ठिकाणी आलेलं आहे. का येऊन बघतो तर खरोखरच या ठिकाणी बरंच काही त्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि जाळ लावून आणि काही इथल्या स्थानिक लोकांना मारहाण केलेले आहेत आणि दोन इसम व्यक्ती या ठिकाणी होते असं स्थानिक काही लोकांनी बघितलेल्या लोकांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी मी एवढं आवर्जून सांगू इच्छितो की ज्या काही समाजकंटकांनी हा कृत्य केलेला आहे त्याला ताबडतोब त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावा आणि त्याला ताबडतोब अटक करून तो कोण आहे त्याला त्याच्या चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावं असे या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि वैयक्तिक या ठिकाणी सांगू इच्छितो आणि आदरणीय PA यांना पण मी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब याच्यामध्ये लक्ष घालावा आणि जो काही आहे त्याला ताबडतोब अटक करण्यात यावं. आणि या घटनेचं मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि शक्यतो लवकरात लवकर जो कोणी आरोपी व समाजकंटक आहे त्याला लवकरात लवकर अटक करण्यात यावा या ठिकाणी अशी मी विनंती करतो.